नमस्कार, मी ज्ञानेश्वर भगरे, Maharashtra Sanwad News मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
संख येथे महाराष्ट्रातील पहिली मोफत चारा छावणी सुरू. दुष्काळामुळे शेतकऱ्यांची दयनीय अवस्था झाली आहे. पशुधन संकटात आले आहे. तपोवन चिक्कलगी भुयारचे मठाधिपती तुकाराम महाराज यांनी मोफत चारा छावणी सुरू केली आहे. हा उपक्रम आदर्शवत आहे. त्यांच्या आदर्श सर्व क्षेत्रातील व्यक्तींनी आदर्श घ्यावा असे आवाहन प्रगतशील शेतकरी डॉक्टर भाऊसाहेब पवार यांनी केले. संख तालुका जत येथे मोफत चारा छावणी उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. तसेच सयाजीराव बाबा यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण केला. यावेळी संखच्या सरपंच मंगल पाटील, लकडेवाडीचे सरपंच राजू लकडे, संजय धुमाळ, भटक्या विमुक्त जातीचे तालुका अध्यक्ष सचिन मदने, करुणा मोरे, आढळराव, दत्ता सावळे, चन्नाप्पा आवटी, अशोक चव्हाण आदी उपस्थित होते. तुकाराम महाराज म्हणाले, एकशे अठ्ठावन्न दिवस संघर्षाचे असल्याने शेतकऱ्यांची समस्या लक्षात जाणून राज्यातील पहिली चारा छावणी सुरू केली आहे. या छावणीत जनावरांना निवारा, ओला चारा, सुका चारा, गोळीपेंड येणाऱ्या शेतकऱ्यांना जेवणाची उपलब्धता करून देणार असल्याचे यावेळी त्यांनी स्पष्ट केले. या चारा छावणीचा शुभारंभ एका विधवा महिलेच्या हस्ते करण्यात आला. शासन चारा छावणी सुरू करत नाही. या मोफत चारा छावणीसाठी संख येथील प्रगतशील शेतकरी डॉक्टर भाऊसाहेब पवार यांनी एक लाखांचा धनादेश चारा छावणीकरता मदत म्हणून दिला आहे. सिद्धापूर येथील आढळराव यांनी एक ट्रॅक्टर ऊसाचे वाडे पोहोच केले आहे. नुसत्या घोषणा नाही तर प्रत्यक्षात कृतीत चारा छावणी सुरू करून महाराष्ट्राला अतिशय प्रेरक असा आदर्श घालून दिला आहे. बोले तैसा चाले त्याची वंदावी पावले या उक्तीप्रमाणे तपोवन चिक्कलगी भुयारचे मठाधिपती तुकाराम बाबांनी सत्यात उतरवले आहे. या तुकाराम महाराजांचा आदर्श राजकीय व साखर कारखानदार यांनी आदर्श घ्यावा. दुष्काळाने हैराण झालेल्या, दारिद्र्याने पिचलेल्या शेतकरी बळीराजाला मदतीचा हात देऊन एक माणुसकीची तळमळ जाणून घ्यावी असे आवाहन मानवाधिकार संघटनेचे पुणा जिल्हाध्यक्ष संजय धुमाळ यांनी केले आहे. यावेळी आमच्या कर्माने आम्ही विधवा झालो तरी आम्हाला शुभ कार्यासाठी कोणताही मान सन्मान दिला जात नाही, परंतु आज या ठिकाणी तपोवन चिक्कलगी भुयारचे मठाधिपती तुकाराम बाबा महाराज यांनी अनिष्ट चालीरीती व अंधश्रद्धा बाजूला ठेवून एवढ्या मोठ्या मोफत चारा छावणीचा शुभारंभ मान माझ्यासारख्या अबला व विधवा गृहिणीस दिला. आज मी माझे भाग्य समजते. आभार मानण्याकरता शब्द शिल्लक नसल्याची भावूक प्रतिक्रिया श्रीमती करुणा गजेंद्र मोरे यांनी दिली.
तो म्हणत होता ते आलाय पठाण सर.
माझे नाव सुरेश काशीनाथ कटरे, राहणार तिल्ल्यार, तालुका जिल्हा. मी तिल्ल्यार सरपंच आहे. आज या ठिकाणी बागडे महाराजच्या पदस्पर्शानं जी छावणी चालू केली महाराजांना, ही छावणी आज तालुक्यातनं, जिल्ह्यातनं, महाराष्ट्रात पहिली छावणी आहे असं या सर्वांच्या साक्षीनं मी आज इथं तुम्हाला सांगतो. आणि छावणी चालू करण्याच्या पाठीमागचा महाराजांचा जे उद्देश ठेवला, महाराजांनी उद्देश ठेवून स्वतःच्या स्वखर्चातनं चालू केली, हे अगदी म्हणजे आमच्या महाराष्ट्राला लाजवेल असं, राज्य शासनाला लाजवेल असं जे कृत्य के म्हणजे जे चांगलं काम केलं आहे, हे महाराजांनी न म्हणजे शासनाला सुद्धा न असं म्हणजे मोजमाप करण्यासारखं केलं आहे. त्यात आणि महाराजांनी दुसरा एक प्रोग्राम असा म्हणजे नियम केला की आज एक विधवा महिला जी असते, जी आज या ठिकाणी छावणीचं उद्घाटन केलं, हे तर अगदी म्हणजे आज काळाची गरज आणि आजच्या युगामध्ये की एक सौभाग्य महिलेच्या हस्ते न करता विधवा महिलेच्या हस्ते उद्घाटन केल्याबद्दल एक महाराजांना नवा आदर्श घालून दिला. त्याच्याबद्दल महाराजांसाठी आम्ही सगळ्यांचं एक कौतुक करावं लागलोय की महाराजांनी असं ही छावणीचं उद्घाटन केल्याबद्दल आम्हा सर्वांना शुभ शुभेच्छा देतो त्यांना. आणि आज या ठिकाणी सर्वांच्या हस्ते उद्घाटन झाल्याबद्दल आज महाराजांना <clears throat> शुभेच्छा, लाख लाख शुभेच्छा दिल्या.
सर्वांनी खरोखरच पाठिंबा देऊन या छावणीच्या कार्यक्रमाला सर्वांनी मदत करायला पाहिजे. खरोखरच शासनाला सुद्धा लाजवेल अशा पद्धतीने त्यांनी भरपूर या ठिकाणी जनावरांना मदत करण्यासाठी आता पशुधन नष्ट होण्याच्या मार्गावर आहे, तरी सुद्धा महाराजांनी धाडस करून छावणी चालू केल्याबद्दल खरोखरच मनापासून.
माझे नाव माझे नाव मुरगप्पा चन्नालप्पा घाळी, संख शेतकरी संघटनाच्या विभागात आता आल्या सदस्य होऊन आलेला आहे. की महाराजांना जनावरला मदत करते ते आम्ही बी सहभागी आहे. एवढं सांगून माझे चार शब्द.